नमस्कार, मी ऋषिकेश गायकवाड, एक विद्यार्थी. खरं तर वीस डिसेंबर दोन हजार एक बावीस आमच्या चिंचपूर गावासाठी एक अभिमानाची गोष्ट होती की या दिवशी एक देशसेवा केलेला माणूस आमच्या गावच्या सरपंच पदावर विराजमान झाले. नवे नवे ते साडेतीनशे मतांनी चिंचपूरच्या ग्रा ग्रामपंचायतच्या सरपंचपदी विराजमान झाले. ही त्यांची लोकप्रियता होती, कारण की ते ज्यावेळी देशसेवा करत असताना गावाकडे ज्यावेळी ते सुट्ट्याला येत होते त्यावेळी त्यांचं समाजसेवा करण्याचं एक वेगळं ध्येय होतं आणि जे ज्यावेळेस ते देशसेवा करत होते त्यावेळेस ते गावाकडे आले की कंटिन्यू समाजसेवा करायचे. त्यामुळे लोकांनी त्यांच्यावर विश्वास टाकला आणि साडेतीनशे मतांनी त्यांना निवडून दिलं. खरोखरच आत्तापर्यंत गावच्या इतिहासामध्ये साडेतीनशे मतांनी एकही सरपंच निवडून नाही आला. पण ज्यावेळेस सरपंच व्हायच्या आधी जी निवडणूक लागते त्यावेळेस सरपंचांनी जाहीरनाम्यात आपल्या अनेक उल्लेख केले होते. पण त्यातला एक सांगावंसं वाटतं अभिमानाने स्वाभिमानाने, तो म्हणजे की मला गावचा सरपंच करा, मी झेंडा वंदनाचा मान घेणार नाही, कारण मी एक सैनिक आहे. सैनिकाला काय वेदना होतात हे मला माहिती आहे, म्हणून झेंडा वंदनचा मान मी सैनिकाला किंवा सैनिकांच्या कुटुंबाला देईन, हा त्यांनी जाहीरनाम्यात एक हे केला होता, जाहीरनाम्यात त्यांनी उल्लेख केला होता. ज्यावेळेस ते गावचे सरपंच झाले, साडेतीनशे मतांनी गावचे सरपंच पदी विराजमान झाले आणि ज्यावेळेस पहिली सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आला त्यावेळेस त्यांनी झेंडावंदनाचा मान हा सैनिक कुटुंबांना दिला. आत्ताच आत्ता झालेल्या सव्वीस जानेवारीला गावाच्या सुट्टीला एक जवान आलते, त्यांना तो झेंडावंदनाचा मान दिला. खरोखरच या झेंडावंदनाचा मान सैनिकाला दिला हे त्यांच्याबरोबरच आम्हाला एक अभिमानाची गोष्ट आहे की एक देशसेवा केलेला माणूस आपल्या देशसेवा केलेल्या जोडीदाराला किंवा त्यांच्या परिवाराला झेंडावंदनाचा मान घेतो, ही खरोखरच स्वाभिमानाची गोष्ट आहे. सरपंच झाल्यापासून त्यांनी अनेक विकास कामे केली. खरोखरच ते सांगाव म्हणजे सांगण्याजोगे नाही तितके त्यांनी विकास काम केली. मग ते स्वखर्चातून असेल किंवा सरपंच पदात असेल, जास्त त्यातला आपल्याला राजकारणात काय अनुभव नाही, पण त्यांनी स्वखर्चाने करतात किंवा आमदार फंडातून असतील, पंचवीस अकरा म्हणजे ग्रामपंचायत अंतर्गत असेल, अशी भरपूर कामे त्यांनी केलेली आहेत. त्यात म्हणजे मंदिरासमोरचा ब्लॉक, ब्लॉकचा प्रश्न त्यांनी सरपंच झाल्यानंतर पंधरा ते वीस दिवसामध्ये मिटवला. त्यानंतर सतपुती वस्ती असेल तिथं पाणी प्रश्न असेल, पाण्याची टाकी केली, नळ योजना केल्या, परत वस्ती रस्ते केले, मागण त्याला समज आत्तापर्यंत त्यांच्या विहिरीच्या फायले झाल्या, कोणाचे घरकुले झाले, असे अनेक कामे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते स्वतः काम करून घेतात. विशेष म्हणजे ते स्वतः काम करतात, इथे कोणाकडून कामगार नाही, कोणी नाही. आणि धन्यवाद.
आष्टी पाटोदा विधानसभा मतदारसंघातील चिंचपूर देवाचे या गावचे विद्यमान सरपंच सतीश ढवळे हे या भागामध्ये चर्चेमध्ये आहेत, कारण त्यांनी गाव आणि गावातील गावकऱ्यांसाठी आपला पूर्ण वेळ दिलेला आहे. गावामध्ये विविध योजना राबविलेल्या आहेत आणि विविध उपक्रम देखील नेहमीच चालू असतात. सुरेश अण्णा धस यांचे ते विश्वासू शिलेदार म्हणून ओळखले जातात.
मागील पंचवार्षिकमध्ये देखील त्यांच्याच घरामध्ये सरपंचपद होते आणि त्या माध्यमातून त्यांनी केलेल्या कामाची पावती म्हणून लोकांनी त्यांना पुन्हा सरपंच होण्याची संधी दिलेली आहे. गावच्या विकासासाठी ते सदैव कार्यरत असतात. स्वतःहून नाल्या साफ करणे, पाईपलाईन दुरुस्त करणे, मंदिरं झाडणे ही कामे ते मोठ्या आनंदाने करतात. यामुळे ते नेहमीच चर्चेमध्ये असतात. गावच्या आणि गावकऱ्यांच्या सेवेसाठी झपाटलेला हा माणूस अडीअडचणीत असणाऱ्यांच्या नेहमीच मदतीला धावून जातो. म्हणून अशा या चर्चेतल्या व्यक्तिमत्वाच्या आजवरच्या विशेष कार्याचा आढावा घेण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
राष्ट्र मेजर असं म्हटल्यानंतर अगदी अशी व्यक्ती जेव्हा आपल्या समोर येते तेव्हा आपण अगदी आपसुकच म्हणतो जय हिंद. आणि मला असं वाटतं की जय हिंदमध्ये एक वेगळी ताकद आहे, कारण आपण सगळे या ठिकाणी देणं लागतो राष्ट्राचं आणि मग मातृभूमी, राष्ट्र याच्यावर प्रचंड प्रेम केलं पाहिजे. आणि जेव्हा एखादी व्यक्ती राष्ट्रसेवा करते, देशसेवा करते, अशी व्यक्ती जेव्हा गावाकडे येते आणि गावकऱ्यांनी जर संधी दिली तर निश्चितपणे अशा लोकां लोकांकडनं गावची सुद्धा सेवा चांगलीच होते. अगदी त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे या ठिकाणी चिंचपूर देवाचे सरपंच असले विद्यमान सतीश ढवळे म्हणजे सर्वांचे लाडके मेजर. अगदी गावाने या ठिकाणी या कुटुंबाला दुसऱ्यांदा संधी दिलेली आहे. आपल्याला ऐकायचं नेमकं की त्यांचा नेमका प्रवास काय आहे, कसं काम करतात ते, काय नेमकी काम करण्याची पद्धत कशी आहे. मेजर साहेब, या ठिकाणी तुमचं मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात स्वागत. सुरुवात करूया तिथून, म्हणजे अगदी गावचा सरपंच, गावचा कारभारी होण्या अगोदरचे मेजर कसे होते नेमके, म्हणजे एकूणच तुमची जी जडणघडण जी आहे अगदी लहानपणापासूनची, अगदी मिलिटरीत जाण्यापर्यंतची, ती काय होती नेमकी? म्हणजे चिंचपूर देवाचे हे तुमचं मूळ गाव नाही का?
सर सर.
एक विचारावंसं वाटतं की तुमचं जे ढवळे कुटुंब आहे त्या काळामध्ये म्हणजे अगदी तुमची आई असेल, वडील असतील किंवा तुमचं शिक्षण झालं असेल, त्याबद्दल काय सांगाल नेमकं?
अच्छा. हां, पहिल्यापासूनच म्हणजे एक जीवन आमचं एक हालाकीचंच म्हणजे झालेलं आहे. आणि शिक्षण घेत असताना म्हणजे पहिल्यापासून मी सातवीला असतानाच बाहेर काम करायला सुरुवात केली होती. सातवीपासूनच. का तर जे शाळेत जात होतो मी तिथं त्याचा खर्च पण उठवायला म्हणजे एक आमची परिस्थिती नव्हती एवढी. तर आम्ही त्यावेळेस मी दोन तीन गाव आहेत, वनवेवाडी, मातवळी, मातकुळी, इथं मी पाव पण विकले त्यावेळेस सातवीला असताना, म्हणजे सायकलवर जाऊन. आणि सायकलचे पंक्चर काढायला पण बाबा झाले तर नाही का तीन रुपयाला पंक्चर असते ते पण पैसे नव्हते आपल्याकडे. तर असं करून आपण ते दहावीपर्यंत शिक्षण घेतलं. आणि जसे दहावी झाली तर दहावीला नंतर मी जामखेडला एक हॉटेल चालवलं, ते म्हणजे पुढचं शिक्षण घेण्यासाठी. तर मी तिथं चार वर्ष चार वर्ष नाईटला हॉटेल चालवलं. दिवसा मी शाळा आणि अकरावी बारावी आणि बी ए कंप्लीट केलं मी नाईटला शाळा म्हणजे.
मेजर साहेब, परिस्थिती जशी असेल तसा माणूस बनतो, घडतो नाही का? तुम्ही मगाच उल्लेख केला की बरीचशी कामं केली, अर्न अँड लर्न, कमवा आणि शिका नाही का?
सर. सर.
तर मला असं वाटतं की अर्न अँड लर्न म्हणणं फार सोपं आहे, एक बऱ्याच वेळ एक तर काय होतं, माणूस कमवत जातो आणि शिक्षण गमवत जातो. तुम्ही अ, कामही केलं आणि शिक्षणही घेतलं.
सर.
तर ही सांगड जी आहे दोन्हीची, काम करणे आणि शिकणे, म्हणजे काय म्हणजे काय नेमका त्रास होता खरं तर? म्हणजे त्रास होतो नाही का?
नाही, त्रास होतो ना सर.
<chuckles> काय कुठली कुठली कामं केली आणि आलेल्या परिस्थितीवर कशी मात केली नेमकी?
हां, मग शिक्षणाला समजा पैसा नसल्यामुळं आपलं ब गाव सोडून मला बाहेर जावं लागलं. मी जामखेड ठिकाणी म्हणजे चार वर्ष मी नाईटला हॉटेल चालवले आणि दिवसा मी म्हणजे कॉलेज केलं आणि त्यातून मग भरतीला तोच पैसा जमा करून मी आपले कोपरगावला मी अकॅडमीमध्ये गेलो.
अच्छा.
तिथं दोन तीन महिन्याचा एक होता, तर तीन महिने त्याच्यातून मी एक संभाजीनगरला भरती झालो तिथून.
मिलिटरीमध्ये जाणे किंवा राष्ट्रसेवा करणं नाही का, बऱ्याच तरुणांचं स्वप्न असतं ते. तर अ, म्हणजे तुमची ही आवड होती का अगदी अ, म्हणजे अ, आणखी काय कारण होतं नेमकं?
नाही नाही, आवडच होती म्हणून नाही का.
आवडच होती, म्हणजे मिलिटरीत जायचं होतं.
हो, सेवा करायची ती सेवा. सर.
साधारणतः किती वर्ष सेवा केली?
मी साडेसतरा वर्ष सेवा केली.
साडेसतरा वर्ष. थोडेसे आम्हाला अनुभव सांगा तिथले. म्हणजे अ, अ, जे साडेसतरा वर्षाचा तुमचा जो कार्यकाळ आहे तो कसा राहिला नेमका? म्हणजे कुठं कुठं ड्युटी केली नेमकी तुम्ही?
हो. पहिली पोस्टिंग माझी बिकानेरला होती, ते लढाईमध्ये.
अच्छा.
तर लढाई चालू होती, तिथं आपल्या संसदेवर हमला झाला होता. तर अकरा म्हणजे आमची जवळजवळ पस्तीस वीक ट्रेनिंग असते, पण त्यावेळेस काय झालं, लढाई असल्यामुळे आमची अकरा वीक ट्रेनिंग करून आम्हाला डायरेक्ट बॉर्डरवर पाठवलं बिकानेर गडसानामध्ये.
अच्छा.
तर तिथून पुढं मग एक वर्ष तिथं राहिलो. नंतर मी जम्मू काश्मीरला पोस्टिंग झाली सेकंड, आणि तसे मी तेरा साडेतेरा वर्ष मी जम्मू काश्मीरला काढले. त्याच्यानंतर मी दोन वर्षे आसामला काढले आणि शेवट मग परत जम्मूला आलो. जम्मूला येऊन तिथून रिटायरमेंट घेतली मी.
बॉर्डरला सेवा देणं नाही का, की बॉर्डर उभारणं म्हणजे वेगळा अनुभव असतो नाही का? अ, जेव्हा या ठिकाणी ही राष्ट्रसेवा सुरू होती, साडेसतरा वर्ष राष्ट्रसेवा केली, अनेक अनुभव आहेत नाही का? तर एक विचारावंसं वाटतं की मग अ, गाव जो होता तुमचा त्या काळामध्ये, कारण माणूस कुठेही गेला तर गाव कायम मनात राहतो नाही का, हृदयामध्ये राहतो. तर ज्या ज्या वेळेला गावाकडे यायचं त्या त्यावेळेला गावातील जे तरुण असतील किंवा वयोवृद्ध असतील, काय नेमका संवाद राहायचा नेमका?
सर, मी आल्यानंतर पहिल्यांदा मी एक समाजसेवेचं पहिल्यापासून मला वेळ, मी कसं होतं, एक ज्याचा शेतकरी असतो त्याला एक स म्हणजे जोडधंदा म्हणून, जसे शेतीला जोडधंदा म्हणून एक कुक्कुटपालन, कोंबड्या नाही का, शेळीपालन, असं एक मला पण एक विचार होता की एक मी देशसेवा करतो आणि त्याला एक जोडधंदा म्हणून मला एक समाजसेवा, एक समाजाची सेवा करायची.
अच्छा.
मग त्याच्यातूनच मी तर आलो तर सगळ्यांनाच माहिती आहे की मी मंदिरापुढचं झाड झाडलोट करणं, सकाळी सडा मारणं, सकाळी सकाळी चारला सडा मारायचो मी मंदिरापुढं आणि झाडून घ्यायचो सगळं, मंदिरात साफसफाई करायचो आणि लोकांना एक व्यसनमुक्तीपासून एक त्यांना संदेश द्यायचो की बाबा एक करू नका.
एक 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 विचारावंसं वाटतंय. आता ठीक आहे, आता अ, सरपंच झालात, एक वेगळी ओळख निर्माण केली, पण ज्या ज्या वेळेला आपण सुरुवात करतो ना, त्यावेळेला काही लोक, हां, सगळे नाही, काही लोक अ, डिवचायलेले असतात, नावं ठेवायले असतात, काहीतरी वेगळं काहीतरी स्टंटबाजी नाही का?
सर.
म्हणजे तुमचा नेमका अनुभव काय असं वाटतं?
हो, आहे आहे, असं आहे ना. आता समजा झाडू मारायला लागलं की त्यांनी काय म्हणजे नाही का, एक फौजी माणसाला म्हणलं की आमच्या एक गुडघ्यात नाही का असं बोलतात, म्हणजे एक सांगायचं ते नाही का, मग त्या पद्धतीनेच लोक घेतात त्या आम्हाला त्यात.
<laughs> नाही, तुम्ही जे बोलतायत ना, की असं काही लोकांचं मत गुडघ्यात नाही का?
सर. हां.
परंतु माझ्या माझ्या हिशोबाने फौजी म्हटल्यानंतर तो मनातून काम करतो.
हो. Sir sir.
दिल से काम करने वाला फौजी असं मला वाटतं नाही का?
हो हो.
कारण अ, प्रत्येक व्यक्तीला जमत नाही, कारण बऱ्याच वेळेला कोणाकडं पैसा असतो, प्रॉपर्टी असते, कोणाकडे शिक्षण असतं आणि वाटतं की मी का काम करावं. आणि मग आपल्यासारखी माणसं जेव्हा पुढं येतात, स्वच्छता या ठिकाणी मोहीम राबवतात, लोकांना सामावून घेतात, त्यावेळेला निश्चितपणे त्याचं कौतुक होतं. म्हणजे पुढं सरपंच व्हायचे म्हणून ते काम होतं का काय नेमकं?
नाही, नाही.
<laughs> त्याचं उत्तर आहे मला ऐकायचं आहे.
सरपंचाचं असं काहीच नव्हतं नाही का.
म्हणजे
नाही, नाही, नाही. एक एक समाजसेवा करायची नाही का.
म्हणजे डोक्यात त्यावेळेला राजकारण नव्हतं नाही का?
नाही, नाही, नाही. नाही, नाही. राजकारण नाहीच.
अच्छा, बरं बरं.
स
ज्या ज्या वेळेला गावाकडे यायचं त्या त्या वेळेला हे तुमचं जे सामाजिक कार्य आहे ते सुरूच होतं.
बिलकुल.
म्हणजे अगदी फक्त मंदिरापुरतंच काम होतं हे, म्हणजे झाडून किंवा ते सडा टाकणं, आणखी आणखी कुठली कामं करायचं?
नाही बाकी शाळेत शाळेत म्हणजे शाळेमध्ये बी असे आपण म्हणजे उपक्रम घेत होतो आम्ही.
अच्छा, बरं
शाळेतल्या मुलांना एक नाही का सा म्हणजे समाज समाजसेवेचं एक त्यांना एक नाद लागावा म्हणून आपण करत होतो.
बरं. मग यासाठी जो काही त्यावेळेला खर्च करायचा, म्हणजे हा खर्च स्वतःहून करायचा का अगदी गाव म्हणजे मित्र वगैरे होते तुमच्या यासाठी?
नाही, मित्र बी करत होते आणि स्वतःहून जास्त म्हणजे करत होतो मी साथ नाही.
बरं. अगदी एक विचारावंसं वाटतं की साधारणतः किती खर्च करायचा त्या काळामध्ये? आता तर करा, आता तर सुरूच आहे समजा, पण त्यावेळेला किती व्हायचा?
हो, हो. तर वर्षाला समजा पंचवीस ते तीस हजार होत होता माझा खर्च.
कंटिन्यूस ठरलंच होतं नाही का?
कंटिन्यू कंटिन्यूस ठरलं होतं.
ही आवड होती खरं तर.
हां, हां.
वा. अगदी News One Maharashtra चॅनल पाहत असलेल्या तमाम प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की सरपंच व्हायचे म्हणून या ठिकाणी काम करू नका, तर सरपंच झाल्यानंतर सुद्धा या ठिकाणी लोकांनी जो विश्वास दाखवला आहे त्याला तडा गेला नाही पाहिजे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे मेजर साहेबांचं एक या ठिकाणी एक उपक्रम आहे की शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप, शैक्षणिक साहित्य वाटप, आणि त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे त्यांच्या अगदी नावासहित या वह्यांचं वाटप केलेलं आहे. निश्चितपणे मला असं वाटतं की या वह्या सगळ्यांनाच भेटल्या असतील नाही का?
सगळ्यांना, सगळ्यांना.
साधारण किती वह्या वाटल्या अशा या?
असे मी प्रत्येक म्हणजे आल्यापासून अ, तीन वेळेस तर आम्ही असं घेतलेलं आहे वाढदिवसाला. एक आमचे आदरणीय सुरेश अण्णा धस यांच्या वाढदिवसाला बी आता अ, दोन दिवसापूर्वीच आम्ही म्हणजे शालेय शिक्षण साहित्य वाटप आणि एक त्यांना खाऊ दिला होता सगळ्या विद्यार्थ्यांना.
तुम्ही या ठिकाणी राष्ट्रसेवा केल्यामुळे तुमच्या डोक्यातली वाढदिवसाची संकल्पना जरा वेगळी आहे, कारण हल्ली आपण बघतो की वाढदिवस म्हटल्यानंतर अगदी वेगळ्या पद्धतीने केक कापणे, परत तो केक तोंडाला लावणे नाही का, आणि हुल्लडबाजी करणे किंवा बॅनरबाजी करणे. या ठिकाणी बॅनरबाजी नाही, हुल्लडबाजी नाही, तर या ठिकाणी गोरगरिबाची जी लेकरं आहेत किंवा जी सर्वांची जी लेकरं आहेत जिल्हा परिषद शाळेमध्ये, त्यांना शैक्षणिक साहित्य वाटणे, मला असं वाटतं की खूप चांगला उपक्रम आहे खरं तर नाही का. एक मिलिटरीमध्ये असतानाच या ठिकाणी मग राजकारणामध्ये प्रवेश झाला खरं तर, आणि मागच्या अनेक वर्षापासून राजकारणात सक्रिय आहात. तर चिंचपूर देवाचे या गावासाठी जेव्हा पहिली संधी भेटली, म्हणजे पहिल्यांदा तुमच्या मिसेस उपसरपंच होत्या, तर ताईंच्या माध्यमातून काय करता आलं नेमकं की जेणेकरून परत नव्याने संधी भेटली इथे?
मिसेस उपसरपंच. हो. हो, त्यावेळेस म्हणजे अ, हापसे होते नाही का हापसे, तर हापशाला पाणी येत नव्हतं पहिलं तर आम्ही केलं ते. त्याच्यामध्ये सगळे सगळे लोकं येतात, आम्ही सगळे हापसे उपटून म्हणजे त्यात बाहेर काढून त्यात एकतर मोटरा टाकले. मोटरा टाकून आणि बाकीचे समजा ते रस्त्याचे काम असतील, मंदिराचं असेल, अजून वाडी वस्तीत म्हणजे रस्ते असतात, ते रस्त्यांचं बी काम भरपूर काही केलं आम्ही.
मला असं वाटतं की एक सहज बोलतो खरं तर, की बरीचशी लोकं नाही का गावाला कायमचं पाणी पाजतात <laughs> आणि आपल्यासारखी माणसं आहेत की नेतृत्व की ज्यांना वाटतं की कायमचा पाणी प्रश्न मिटला पाहिजे आणि निश्चितपणे पाण्याचा प्रश्न जेव्हा मिटतो ना तेव्हा गाव शांत होतो.
सर सर. हो हो.
तर पाण्याचा म्हणजे तुम्ही आजवर अनेक मुद्द्यावर काम केलं आहे, अगदी निर अगदी व्यसनमुक्ती असेल किंवा आणखी जनजागृती कुठली असेल, तर कुठले कुठले उपक्रम राबवले आतापर्यंत?
हो हो. पाण्यावरती.
नाही, इतर कुठलेही समजा असतील.
हां, तर आम्ही आमच्या वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त या प्रत्येक मंदिर, मस्जिद आणि समजा याच्यामध्ये ब्लॉक, म्हणजे माझ्या पदर खर्च स्वखर्चातून मी ब्लॉक टाकले सगळे मंदिराला न्यायला पहिले. नंतर बाकडे लोकांसाठी, बाकडे बसण्यासाठी ते बी त्या पुण्यतिथीनिमित्त मी बाकडे पण वाटले होते. म्हणजे प्रत्येक गावात, म्हणजे मंदिर असो, मस्जिद असो, नाही का, असं प्रत मी एवढं काम केलं होतं.
म्हणजे हे झालं तुमचं स्व- स्वतः तुम्ही केलेला खर्च नाही का, पण एक सरपंच म्हणून आत्ता जी जबाबदारी लोकांनी दिलेली आहे, कारण आपण एक जाहीरनामा केलेला असतो नाही का की मी अमुक अमुक करेल नाही का, आणि म्हणून लोकांनी निवडून दिलं असतं, तर जाहीरनामा काय होता नेमका?
हो, माझं स्वतः वैयक्तिक. सर सर. हो हो. जाहीर नाही मॅम, तर मंदिरासमोर जो परिसर होता त्याला एक ब्लॉक टाकायचे, तर ते म्हणजे पहिल्या पंधरा दिवसामध्ये ब्लॉक टाकून दिले.
अच्छा.
ते वस्त्यांना पाण्याची सोय नव्हती, तर ते आल्या आल्या आम्ही पाण्याची सोय म्हणजे प्रत्येक वस्तीला पाणी दिले आता. आणि एक शाळा, शाळेचे आता चार रूमचं काम चालू आहे आता. एक सभामंडप आहे, सभामंडपचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर स्मशानभूमी नव्हती, स्मशानभूमी झालं. आता घनकचऱ्यामधून आम्ही एक पाणी व्यवस्थापन म्हणजे कसं ते पाणी निचरा कसा व्हावा नाही का, त्यासाठी आता काम चालू आहे आता सध्या.
जनरली एक ऑब्झर्वेशन असं आहे की फौजी म्हटल्यानंतर एक तर प्रॉमिस करत नाहीत आणि केलं तर ते अगदी अगदी प्राण जाय मगर वचन न जाय नाही का, अगदी त्या पद्धतीने तुमचं काम असेल.
हो.
एक विचारावंसं वाटतं की माजी राज्यमंत्री आणि विद्यमान विधान परिषदेचे आमदार सुरेश अण्णा धस साहेब यांचे विश्वास म्हणून या परिसरात तुम्ही ओळखीचे आहात, तर अण्णांच्या माध्यमातून आणखी या गावासाठी काय करायचं आहे तुम्हाला?
हो. अण्णांच्या मध्ये एक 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 रस्त्याचं काम मोठं आहे, एक स्मशानभूमीपर्यंत आमचा एक रस्ता आहे मोठा, तर ते अण्णांच्या माध्यमातून. आणि एक बुद्धविहार म्हणून एक म्हणजे गरज आहे आता खरं तर बुद्धविहार तिथं नाही आहे, तर ते बुद्धविहारची गरज आहे. आणि एका सगळ्या गोरगरिबांचे लग्न कसे होतील त्यासाठी एक सभा, ओपन सभा मंडप म्हणजे तीन सीटचं नसतं का, ते एक सभा मंडपाची एक मागणी आमच्या अण्णाकडे आता.
मुळामध्ये राजकारण सुरू होतं कुठल्या तरी कारणामुळेच खरं तर, आणि ते कारण पूर्ण व्हायला पाहिजे नाही का. अगदी पुढील काळामध्ये आपला गाव सुंदर, स्वच्छ आणि माझा गाव काहीतरी एका आदर्श गावाच्या यादीमध्ये गेला पाहिजे, यासाठी काय प्रयत्न आपले असतील नाही का? आपण अनेक गावांचा उल्लेख आपण केलेला आहे की अरे अमुक गाव आदर्श झाले आता, त्या गावची एक वेगळी ओळख आहे, असं मग वाटत नाही का की अनेक लोकांनी यावं, माझं गाव बघावं नाही का? तर त्यासाठी तुमचे प्रयत्न असतीलच निश्चितपणे, पण काय नेमकं करायचं आहे तुम्हाला त्यासाठी?
हो. आम्ही आता रस्त्यांचे काम आहेत म्हणजे नाही का, वाडे वस्त्या रस्ते ते त्या म्हणजे लोकवर्गणीतून, लोकसहभागातून आम्ही ते रस्ते जवळजवळ तीन रस्ते कंप्लीट केलेत असेच नाही. आणि गावात जे जे म्हणजे गरज पडेल ते आम्हाला सुरेश अण्णा रस्ते एक तर कमीच पडून देत नाहीत काहीच, तर त्याच्यावर काम चालू आहे आता. प्रत्येक म्हणजे रोजच काम चालू आहे आमचं, म्हणजे कसं आदर्श होईल. आणि आमचे विश्वास आहे आम्हाला की आम्ही कमीत कमी आमचे एक वर्ष शिल्लक असताना आमचं महाराष्ट्राच्या म्हणजे त्या यादीमध्ये आमचं नाव येईल एवढं. हो
निश्चितपणे मला असं वाटतं की एका झपाटलेल्या नेतृत्वाने या ठिकाणी कामाला सुरुवात केली आहे आणि भविष्यामध्ये आपल्याला याचे रिझल्ट पाहायला मिळतील. कारण कुठलीच गोष्ट सहज होत नाही, कारण तूप खाल्ले की रूप येत नाही, त्यासाठी वेळ द्यावा लागतो नाही का, आणि यासाठी निश्चित वेळ लागेल. काय काय वाटतं नेमकं आणखी किती वर्ष याला वेळ लागेल आपल्याला?
अजून काही नाही, म्हणजे काम केलं तर कशामुळं मी चोवीस घंटे आम्ही काम करतो मी आणि स्वतःहून नाल्या साफ करणं नाही का, मी स्वतःहून नाही, त्याच्यानंतर हे पाईपलाईन दुरुस्ती कुठे हे सगळं काम मी स्वतःहून करतो. म्हणजे रात्री फोन आला की ते
सरपंच नसतानाच आयुष्य वेगळं असतं, कोणी विचारत नाही काय करतात ते, झाडून काढायला का सडा टाकायला कोणी पाहत नाही.
सर हां
पण जेव्हा तुम्ही सरपंच होता ना, प्रत्येक माणूस विचारतो, ज्याला घरात कोणी विचारत नाही तोही विचारतो खरं तर.
हां
तर मला एक विचारावं असं वाटतं की पुढील काळामध्ये जेव्हा लोक तुम्हाला विचारतील, नाही लोक विचारणार आहेत तुम्हाला, त्यांना उत्तर काय असतं?
नाही, जे आपण जाहीरनाम्यामध्ये दिलं होतं ते जवळजवळ कंप्लीट म्हणजे कामं होतील, त्याच्यामुळे त्यांना एवढं म्हणजे बोलण्याची संधी मिळणार नाही की बाबा एक चुकीचं काम केलं म्हणून.
एक मला मिस्टिक मिस्टिक प्रश्न विचारायचा आहे.
सर.
कधी कधी काय होतं की आपण केलेलं असतं परंतु पुढच्या व्यक्तीला आणखी काहीतरी अभिप्राय असतं किंवा मुद्दामही असतं की सरपंच काय केलं नेमकं, असं विचारल्यानंतर उत्तर काय असेल तुमचं?
हो हो.
सरपंच गावासाठी काय केलं तुम्ही, तुमचं उत्तर काय असेल?
नाही, त्यांनी आता नेमकं त्याला काय पाहिजे ते तर आपण नाही का.
<laughs> निश्चितपणे असं कोणी विचारणार नाही.
सर.
जेव्हा तुम्ही चांगलं काम करता तेव्हा कोणीही तसं विचारणार नाही, तुम्हाला सपोर्टच करतील. आणि मला असं वाटतं की तुम्हाला तो अनुभव इथे यायला असेल. आता चार दोन विरोधक तर असतातच, ते कुठेही ठरलेलंच असतं.
हो हो आहे.
काही लोकांना आपण कितीही चांगलं केलं तरी ते पाहवत नाही, कारण ते दृष्टीचा हा परिणाम असतो नाही का.
हो नाही.
निश्चितपणे चांगलं काम करावं आपण.
Sir sir.
पाहिलं आपण की मेजर सतीश ढवळे, मला असं वाटतं की जेव्हा मेजर रणांगणात येतात आणि आडनाव ढवळे आहे, वातावरण ढवळून निघालं नाही का. <laughs> आणि हे ढवळणं जे आहे ना हे विकासाकरता आहे. अगदी पुढील काळामध्ये खूप चांगलं काम करायचं आहे. निश्चितपणे कामाची व्याख्या जी आहे ती आपण करत राहावं, लोकांनी पाहत राहावं आणि जे काही चांगलं वाईट असेल त्यानुसार लोकांचा रिस्पॉन्स आपल्याला मिळत राहतो. एवढं सांगेल की तुम्हाला तुमच्या हातनं आणखी खूप चांगलं काम व्हावं आणि जे तुम्ही उल्लेख केला आहे की माझं गाव आदर्श व्हावं, निश्चित होईल. तुमच्या पुढील वाटचालीसाठी News One Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी चिंचपूर देवाचे या गावचे विद्यमान सरपंच सतीश ढवळे मेजर यांच्या साधला संवाद घेतलेली मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.